तापी बुराई योजना आहे ही 25-30% पूर्ण झाली अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, तिचं सुधारत प्रशासकीय मान्यता याच्यासाठी किती वेळ, किती विलंब, किती चर्चा चालली अध्यक्ष महोदय. माझा प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय, ही सुप्रमा देऊन काम कधी चालू होणार आणि त्याला निधी देऊन कधी पूर्ण करणार?
माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय जयकुमार रावलजींनी प्रकाशा-बुराई उपसा सिंचन जलसिंचन योजनेच्या संदर्भातला जो प्रश्न मांडलाय तो खरोखर अत्यंत महत्वाचा आहे. साधारणपणे आपण 2/12/99 याला पहिली मान्यता दिली आणि 110 कोटी रुपयाचा हा प्रकल्प होता, पण दुर्दैवाने 2013 सालापर्यंत त्याचं कामच सुरू होऊ शकलं नाही.
हे झाली लक्षवेधी, त्यांचं एक बिल काढा, बोलून घ्या, बोलून घ्या.
पण नंतर मग आपण मध्यंतरीच्या काळामध्ये त्याचं काम सुरू केलं. याच्यामध्ये एकूण आपल्याला 4 पंप हाऊस बांधायचे आहेत, ज्यातल्या पहिल्या पंप हाऊसचं काम हे पूर्ण झालंय, दुसऱ्या पंप हाऊसचं काम 50% झालेलं आहे, तिसऱ्या आणि चौथ्या पंप हाऊसचं काम सुरूच झालेलं नाहीये आणि रायझिंग मेनचं काम जे आहे ते सुरू झालेलं नाहीये.
हो, घ्यायचं ना, 15 मिनिटात चालू करू, संपू, इंट्रोडक्शन घेऊ.
हा प्रकल्प याकरता महत्वाचा आहे की अवर्षण प्रवण अशा 28 गावांना तो मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सिंचनाची सोय आणि पाण्याची सोय हा उपलब्ध करून देणार आहे. याची जी काही किंमत होती त्या संदर्भात 2019 मध्ये फेर प्रशासकीय मान्यतेकरता 570 कोटी रुपयाचा प्रस्ताव सादर झाला. दुर्दैवाने त्यानंतर सरकार गेलं आणि जयंतरावांनी खूप प्रयत्न केला. मला नीट माहिती आहे की फेर प्रशासकीय मान्यता मिळवण्याचे त्यांचे प्रयत्न मी जवळून बघितले आहेत, पण दुर्दैवाने त्यावेळी फेर प्रशासकीय मान्यता द्यायची नाही अशा प्रकारचा राज्यांच्या प्रमुखांचा निर्णय असल्यामुळे ती काही त्यावेळी मिळू शकली नाही. मग आपलं सरकार आलं, आपण पुन्हा एकदा फेर प्रशासकीय मान्यता देण्याला सुरुवात केली, याची देखील फाईल आपण ती सगळी मूव्ह केली. दुर्दैवाने MWRRA त्याच्यावर एक ऑब्जेक्शन घेतलं की पाणी उपलब्धता प्रमाणपत्र तुम्ही दिलेलं नाही, कारण याच्यामध्ये आपण जे पाणी दाखवलं होतं ते सारंगखेडा बराजमधनं 1.6 TMC पाणी हे आपण या योजनेकरता घेत होतो. आता त्यातनं आपण मार्ग काढलेला आहे आणि आता सारंगखेड्याच्या कमांड एरियाच्या बाहेर जे पाणी उपलब्ध आहे त्यातनं 1.6 TMC पाणी आपण घेतोय. त्याच्यामुळे आता सारंगखेडा योजनेवर त्याचा कुठलाही परिणाम हा होणार नाहीये. ते MWRRA ला देखील आता पटलेलं आहे आणि म्हणून आता 2022-23च्या दरसूचीवर आधारित 850 कोटी रुपयाची फेर प्रशासकीय मान्यता याची प्रोसेस आम्ही सुरू केली आहे. मी आपल्याला आश्वस्त करतो, एका महिन्यामध्ये आम्ही ही फेर प्रशासकीय मान्यता देऊन प्रकाशा-बुराई हा प्रकल्पची जे आता उर्वरित कामांचे टेंडर्स आम्ही त्या ठिकाणी काढू आणि या कामाला आम्ही पूर्णपणे गती देऊ.
की तापी बुराई असेल, सुलवाडे जामफळ असेल, हे आमच्यासाठी फार महत्वाचे प्रकल्प आहेत. अध्यक्ष महोदय, या संदर्भात माननीय मंत्री महोदय या अधिवेशनाच्या अगोदर एक बैठक घेऊ शकतील का, जेणेकरून हे जे जटिल प्रश्न आहेत हे सुटू शकतील?
अधिवेशनात कदाचित जमणार नाही, कारण आता कार्यक्रम आपला अधिवेशनाचा खूप म्हणजे दिवसभराचा कार्यक्रम असतो. जमलं तर घेऊ अधिवेशनात, नाही तर अधिवेशन झाल्यावर आपण मुंबईला 15 दिवसात बैठक लावू.
आमच्या खानदेशसाठी स्वतंत्र आयुक्तालय आणि स्वतंत्र महसूल झोन जर तयार केला तर आमचे सगळे प्रश्न सुटतील. त्याच्यावर आपण विचार करून निर्णय देणार का?
सभापती महोदय, माझ्याकडे धरणं तयार करण्याचं काम आहे आणि ते मला महसूल विभाग मागतायत. <laughs> पण सावकारेजींनी जो विषय या ठिकाणी मांडलाय तो जरूर माननीय मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आपण आणून देऊ आणि त्यातनं हा तुम्ही आधी एकमत करा, ही आयडिया चांगली आहे. जळगावला, धुळ्याला, नंदुरबारला कुठे काय करायचं याचं तुमचं एकमत झालं की या संदर्भातला निर्णय घेण्याकरता. पण मी एवढंच सांगतो की जोपर्यंत त्यातला निर्णय होत नाही तोपर्यंत किमान आमचे विभाग तुमच्यावर अन्याय होऊ देणार नाही.
तर सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांनी थोड्या वेळापूर्वीच सांगितलं आणि सन्माननीय सदस्यांनी सांगितलं की उत्तर Maharashtra कडे लक्ष ठेवा. मी खास करून उपमुख्यमंत्री महोदयांचं या ठिकाणी आभार मानतो आणि त्यांनी खानदेशसाठी जयंत पाटील साहेब सातत्याने सुधारित प्रशासकीय मान्यतेकरता प्रयत्न करत होते, पण त्यांचं म्हणणं सत्य होतं की वरिष्ठांकडनं सुधारित प्रशासकीय मान्यता मिळत नव्हत्या.
9 नंतर 9 लगेच होईल मग द्या.
सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांनी 4890 कोटी रुपयाची तापी नदीवरची सुधारित प्रशासकीय मान्यता दिली.